पावसाळ्यात किंवा हिवाळ्यात जेवणामध्ये जर गरमागरम चविष्ट कढी असेल तर जेवणाची एक वेगळीच लज्जत वाढते. नमस्कार, मी प्रतीक्षा, पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं आपल्या लंबोदर किचनमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. तर आज मी तुमच्यासाठी घेऊन आले चविष्ट कढीची रेसिपी. तर कधी कधी काय होतं, कढी बनवताना एकीकडे पाणी आणि एकीकडे दही होतं, एकसारखी कढी बनत नाही. तर त्यासाठी काही मी सिक्रेट टिप्स सांगितले, तर त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर कढी बनवण्यासाठी सगळ्यात आधी आपण दह्याचं ताक करून घेऊया. तर त्यासाठी 1 कप मी ताजं दही घेतलं आहे. त्यामध्ये आपल्याला 2 चमचे बेसन घालायचं आहे आणि हे आपल्याला रवीने किंवा एका विस्करने चांगलं घुसळून घ्यायचं आहे. तर दही थोडंसं आंबट हवं आहे आपल्याला, कारण त्यामुळे कढीला चव छान येते. तर हे बघा, न पाणी घालता आपल्याला हे अगदी एकसारखं घुसळून घ्यायचं आहे. जर तुम्ही पाणी घातलं तर बेसनच्या गाठी होऊ शकतात. तर अशा प्रकारे आपल्याला एकसारखं क्रीमी बनेपर्यंत हलवायचं आहे. आता यामध्ये मी अर्धा ग्लास इतकं पाणी घातलं आहे आणि हे एकदा आपल्याला 1-2 मिनटं चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथं हे आपलं ताक तयार आहे. आता आपण वाटण तयार करून घेऊया कढीसाठी. तर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये मी 4 ते 5 हिरव्या मिरच्या घातल्यात, त्याचबरोबर अर्धा इंच आलं आणि 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या. तिखट तुम्ही हवं तर कमी जास्त करू शकता. तर आता हे मिक्सरला वाटून घ्यायचं आहे. तर एका कढईमध्ये आपल्याला 1 चमचा तेल घालायचं आहे. गॅसची फ्लेम आपल्याला अगदी कमी करायचे. तेल हलकंसं गरम झालं की यामध्ये आपण अर्धा चमचा मोहरी आणि अर्धा चमचा जिरे घालून चांगले तडतडू द्यायचे. त्याचबरोबर 5 ते 6 कढीपत्त्याची पाने. तर हे एकदा हलवून घेऊया आपण. तर आता आपण जे तयार करून घेतलेलं वाटण होतं तेही घालणार आहोत. त्याचबरोबर पाव चमचा हिंग. कढीच्या फोडणीमध्ये जर हिंग असेल तर त्याची चव अप्रतिम लागते. तर आता आपण हे 1-2 मिनटं मसाला चांगला परतून घेणार आहोत, खमंग असा. तर ही कढी अगदी झटपट बनते. जर कमी वेळात तुम्हाला गरमागरम काही खायचं असेल तर कढी आणि भात हा एक अप्रतिम बेत आहे. तर आता आपला मसाला चांगला भाजून झालाय. तर यामध्ये मी अर्धा चमचा हळद घातले आणि हेही एकदा आपण परतवून घेऊया. तर मसाला परतून झाला की आपण जे ताक बनवून घेतलेलं ते यामध्ये घालून घेणार आहोत.
तर एकदम ताक घातलं ना तर त्या फोडणीचा जो वास येतो तो खरंच खूपच मस्त येतो. तर हे एकदा मी मिक्स करून घेतले आणि यामध्ये 1 ग्लास इतकं पाणी घातले. तुम्हाला कढी कमी जास्त घट्ट करू शकता. तर यामध्ये मी अर्धा चमचा कसुरी मेथी हाताने क्रश करून घालते, त्यामुळे ही कढीला चव छान येते. तर हे एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपल्याला एक 4 ते 5 मिनटं असं सतत हलवत कढी उकळून घ्यायचे. लक्षात ठेवायचं, गॅस अगदी कमी करायचा. तर या संपूर्ण कढीच्या रेसिपीमध्ये मी आत्तापर्यंत मीठ टाकलेलं नाही. जर तुम्ही आधीच मीठ टाकलं तर कढी फाटण्याची शक्यता खूप असते, त्यामुळे मीठ आपल्याला सगळ्यात शेवटी घालायचं आहे. तर हे बघू शकता तुम्ही, कढीचा रंग जो आहे तो बदलत चालला आहे. तर आता यामध्ये आपण सगळ्यात शेवटी घालूया चवीपुरतं मीठ. मीठ अगदी योग्य प्रमाणात घाला, त्यामुळे कढीला चव छान येते. त्याचबरोबर बारीक चिरलेली कोथिंबीर आणि हे एकदा आपण मिक्स करून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकता कढी अगदी एकसारखी झाले, एकसंध झाले. जर तुम्ही अशा प्रकारे कढी बनवली तर अजिबात फुटत नाही, खूपच चविष्ट कढी बनते. तर आजची माझी ही गरमागरम कढीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायलाही विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.